हे गाईज, कसं ते सगळे मजे असणार. तर दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपली पालखी निघलेली आहे. पालखी म्हणजे शिर्डीची, आपल्या शिर्डीला पदयात्रा असते 8 दिवसाची आपली. तर ती पालखी निघली आहे. मी पण दरवर्षी जातो, आता यावर्षी पण चाललो आहे. चला, तुम्हाला 8 दिवसात ब्लॉग तर बघायला भेटतीलच. तसेच 8 दिवसात पूर्ण अपडेट असेल ते इंस्टाला असतील. तुम्ही इंस्टाला फॉलो नसेल केला तर इंस्टाला फॉलो करा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक असते आपल्या हर एक ब्लॉगच्या. चला आता आपण जाऊ, किती तयारी झाली ते बघू. गाईज, मंदिराजवळ मंदिर डेकोरेशन केलं तर पालखी बाहेर काढायची आपल्याला. पहिला मंदिरात दर्शन घेऊ आपण. omsairam. पालखी बिलकी नानासा बसले सगळे आपले गावांची. पहिला दर्शन करून घेऊ. नाना हे फोटोशूट चालले का? नाना फोटो करतात, आपण बी काढू जरा. फायनली आपली पालखी मंदिराजवळ पोचली आता. पालखी पण इथं आले. इथे सगळे आपले टेम्पो बिम्पो लागले, सगळे मित्रमंडळी पण आहे. चिल्लर पालखी सगळी. पालखी आता इथे जवळ आहे. पालखी आपली मंदिरात घेतलेली. जय! पालखी करून घेतो. साईंची पिंडी निघाली, भक्त हा नाचाया लागला. आता पालखी निघते बघ. जय! चला गं. पालखी आता निघते गावातून, गावातून निघते.
तर गाईज, आपल्या साई मंदिरावर पोहोचले पालखी. साई मंदिर आपला इथे गावातला दुसरा. जय जय साई. गाईज, आपण बी गणपती मंदिरात गणपती बाप्पाने साईबाबांचं दर्शन घेऊ. omsairam. आपला बाहेर जाऊ, आपली पालखी पुढे गेली. काय खायला आणले काय? जलेबी बिलेबी ठेवले तिथे. हाय, चला जाऊ पुढे. तर गाईज, पहिला झेंडा घेऊन आपण निघले सर पुढे आता टॉप गिअरने. काय रे, ए घेर उतरलं का तू लगेच? हा, लगेच घे.
सध्या मोबाईल चार्जिंगला लावतो मी.
कंडिशन बॅड आहे बाईचा मोबाईल लगेच डाऊन होतं. तर आपली गाडी स्टॉपला पुढे ट्रॅफिक झाले. तर आपला पहिला स्टॉप असणार पिंपळेश्वर. तिथे फायनली आपण दुपारच्या स्टॉपवर पोहोचलो आहे, पिंपळेश्वर मंदिर मानपाडा. आपला झेंडा पुढे चाललाय. चला जाऊ बसू. बरीचशी मंडळी आपली आली पुढं पहिलंच. इकडे गावांची मंडळी, बाहेरची मंडळी आली, तेलपत्री असायची तिथे. चल. तर काही दुपारची आरतीचा टाइम झाले, सगळी मंडळी बसले आपल्या बाजूला. बरीचशी मंडळी गावातली बिवातली. तर नाना माईक बिक चेक करतात. तर लगेच आरती चालू करू, 5 मिनिटात बसून घेतो.
परी अंतरी ज्ञान कैवल्य दाता. नमस्कार साष्टांग श्री साईनाथा.
लादला जन्म हा मानवाचा, धरा साधका साधनी भूत साचा, धरू साई प्रेम.
जिथे थांबतो तिथे सर्व नियोजित केलेलं आहे आणि प्रत्येक वेळी जे पदयात्री आहेत त्यांच्या सोयीकडे आमचं लक्ष असतो. त्यांना कोणतेही त्रास त्यांना होऊ नये अशी आम्ही सोय केलेली असते. त्यांच्यासाठी आम्ही व्यवस्थित पाण्याची, पिण्याच्या पाण्याची, अंघोळीच्या पाण्याची, तसेच त्यांच्या जेवणाची सुद्धा आम्ही चांगल्या रीतीने त्यांची सोय करत असतो.
किती वर्ष ही पदयात्रा सुरू आहे?
13 वर्षे आमचं आहे या. आम्ही नियमित ही पदयात्रा चालू ठेवलेली आहे.
याच्यासाठी काही नियोजन करता का तुम्ही?
नियोजन आमचं वर्षभर नियोजन असतं, काय काय करा, थोडे चेंजेस पण होतात. प्रत्येक हॉल्ट पण कधी कधी चेंजेस होतात.
2 महिने आधी जाऊन आम्ही हॉल्ट फिक्स करतो. प्रत्येक ठिकाणी जे 15-16 हॉल्ट असतात आमचे, ते 2 महिने आधी जाऊन आम्ही फिक्स करतो आणि त्याप्रमाणे तिथे आम्ही थांबतो आणि व्यवस्था करतो.
काय समजा कुणाला काही प्रॉब्लेम आला तर मग त्याची कशी तुम्ही सोय करता?
म्हणजे तसं मेडिसिन, प्रथमोपचार आपल्याकडे असतं. तसंच काही जास्त असलं तर आपण त्यांना गाडी बरोबर असतात 2-3, आपण दवाखान्यात त्यांना घेऊन जातो.
किती वेळ किती लागतो?
8 दिवसाची हे 8 दिवसाचा प्रोग्राम आहे. तर सोमवार ते सोमवार, पुढच्या सोमवारी आमचं दर्शन आहे.
गाईज, आपली पालखी उचलली, आता येतो आपण निघू. जय जय साई. तर गाईज, पिंपळेश्वराला निघू आपण. सोनारपाड्याला आलोय, साईबाबा मंदिर सोनारपाडा. आतमध्ये जाऊन दर्शन घेतो. आपली पालखी बी इथे येईल. पवननी पहिला झेंडा ए गप. आतमध्ये जाऊन दर्शन घेऊ. थोडं पालखी येईल आपली. पालखी पाठीमागे चालू सगळी मंडळी येते. पालखी बी जाशील आपले आरामात. ही पालखी इथेच आहे. कुठे गेले? इथे जवळच कुठे ही पालखी इथे आडीला आहे झाडांच्या. पालखी पण आली लगेच. ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. जय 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 साई.
मामाच्या घराजवळ पालखी आले. निलो माझ्या घरात निलो आपल्या बरोबर शिर्डीला. आई सगळी, मामी सगळी पाय पडून घेतात. मामाच्या घराने कुठं पाठीमागे गेलो, सगळी दर्शन घेतात. सगळी मंडळी बसल्या इथं. हे बघा, पालथा घालायला बसले सगळी. आपण मी खाऊन घेऊ पुढे मस्त. इथं आमचा छोटा बँडवाला बघा, छोटा बँडवाला निलामाचा पोऱ्या. ए, वाजून देते बाबू, आम्हाला काटे ना सोडायची. ए! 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 काय बोलू सामान. तर काही बोलवली आपली पालखी पालखी निघाली. माझा बाबू लागली नाचायला. पालखीच्या पाठीमागे नाचता पण गावांची मंडळी बोलवलीची लास्ट जागा आहेत आपली. तर गाईज, गोलिवली गावातून निघून आता आपण चाललो आडवली गावात. पहिला झेंडा होत होतो मी आणि इथं हलवलं आपली मंडळी इथे सगळी. इकडे बघा, पालखी सगळी इथे इकडून आणि गाड्या फिरून इकडून फिरून येतात आणि गाड्यांना टाईम लागेल. तर जाऊ गाडी आडिवली गाव बेंड बेंड वाजतात. तर आडिवली गाव थोडा 1-1.5 घंटा लागेल आडिवली गावातून निघाला. तर काय आडिवली आता आडिवलीच्या गावाची पोरं आले नाही आवडी ती पण आता आपल्याला ॲड होतील इथूनच आडिवलीपासून. खतरनाक पालवली रे, सगळे गुच्छाच केलं एक जागा. आडवली गावात आपली आता पालखी येले. गावांची सगळी मित्रमंडळी जमले. आता आडवली गावच्या साईबाबा मंदिरात आपण दर्शन घेऊ. काल खूपच जास्त लावली, डेंजर लावलेली. तर मस्त एंट्रीसाठी पालखी येईल आता त्याच्यासाठी. आणि इकडं फोटोशूट चालू आहे. तर काय आता आडवली गाव पालखी येणार.
ब्रह्मांड नायक गाईज, आमचा पोटल्या बघा, पोटल्या पोटल्या बघा, पोटल्या पोटल्या बघा, यो पोटला बघा. ए घे ना, एक ए, एक ए, नाना, एक ए. हा ना.
काय का आवरा बातच का ते नुसता?
नाना दुकान आहेत.
नाही ना, चारा कोण पोचेल?
काहीतरी नानाचा प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळे. बाबा.
हे बघू शकता आमची मंडळी.
नवीन ना सगळी मंडळी आहेत, नवीन आहेत. हे बघ, एक पाणी मारायला दिसते, तिथं पाणीच पडते मेंढ्यासारखी. मेंढा बघा, मेंढा, मेंढा याचा मेंढा. यो काय टकलू बघ. बाबा, नाना कुठे बॉम्ब फोडते बाबा, भीती वाटते. तर काय, आडोलीमधून निघून आता आम्ही पत्री पुलावर बसलो, कल्याणचा पत्री पूल. आपली सगळी मित्रमंडळी आडोली येते. ट्रॅफिक खूप आहे बरीच आहे म्हणजे. तर आता पटापट जाऊ आपल्या लास्ट संध्याकाळच्या स्टॉपवर. काय, आपल्या संध्याकाळच्या स्टॉपवर पोहोचलेलो आहे. स्टॉपचा बॅनर लावले तिकडे, आतमध्ये आपला स्टॉप आहे. आणि जोडीला माहिती दादा होता आपला, दादा जोडीला होता. आपण पोचलोय. बरीचशी मंडळी पाठी राहिली. पालखी पाठीच आहे ना?
हा, पालखी पालखी पाठीमागे.
पहिला झेंडा आले की बघायला गेले ना वाटतं.
हो, पहिला झेंडा आलेला.
पहिला झेंडा आले वाटतं आपला. बघू, नाना सगळे जेवण बनवायला घेतले. बघू, तयारी झालं ना, जेवण बनवून झालं ना, सगळे बसले ना. बघूया, सगळं बॅगी बी करतो. आपल्या आपल्याला बॅग शोधायला लागेल पहिला आपल्याला आपली. ते जेवण रेडी होते. बघू, नानाला विचारू. सगळं रेडी कंडिशन आहे. नाना, जेवण रेडी? ओके, सगळं ओके करून ठेवलं. चला, पहिला आपला काम करू, बॅग शोधू ना जागा देखू. बोर्ड लागलं ना चार्जिंगचं. चला, बॅग शोधायचं काम चालू. आरती चालू आपली. इकडे सगळे आराम करताना साईडला बसले. हे हुशार बघा, आरती टायमाला झोपते. असे सगळे बसले. साईनाथ बोला पायी घालू.
गाईज, जेवणाची लाईन लागली. तर मस्त काय आजचं मेनू बघू. चला. गाईज, आजचा पहिल्या दिवसाचं जेवण बघा. भजी, चण्याची भाजी, वांग्याची भाजी, फुलार वाटाणा, गुलाबजामुन, पापड, भाकर, दाल भात. हे आपलं आजचं जेवण आहे. आणि याचा पहिला गुलाबजामुन चोरी झालेलं.
माझा गुलाबजामुन.
ए चोर, बघ कसा खातो, लास्ट पण नाही आला.
गाईज, हे तुम्हाला दिसतो का?
नाही दिसत. आणि तू नाही दिसत लपडा तो. हा, दिसला दिसला. तिकडे सगळा आपला ग्रुप, आपला ना ना कुठे?
भाऊचा आमचा. भाऊचा आमचा.
चोरला दाखव, वापिस एक चोरला.
अरे चोरा, बस ना, किती चोरते. टकला बघ कसा चमकते बघ, काहीच टकला बघ, शाईन मारते.